नमस्कार मित्रांनो, आपण विप्रोच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विप्रोची इलिट कॅम्पस रिक्रुटमेंटची ॲड पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण विप्रोचीच वर्क इंटिग्रेटेड लर्निंग प्रोग्राम अंतर्गत आलेली एक ॲड आहे, जी नॉन इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटसाठी आहे, ती पाहणार आहोत. अतिशय चांगली संधी आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस नऊ वाजता सकाळी last working last application date आहे. C T C information job function information technology असेल. सी टी सी पंधरा हजार चारशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी पर मंथ आणि ब्रेकअप जो आहे पंधरा हजार प्लस चारशे अठ्ठ्याऐंशी पहिल्या वर्षी, पंधरा हजार चारशे अठ्ठे अठ्ठ्याऐंशी पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी अगेन पंधरा पंधरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, तिसऱ्या वर्षी सतरा हजार प्लस पाचशे प त्रेपन्न आणि चौ चौथ्या वर्षी एकोणीस हजार प्लस सहाशे अठरा असे असा ॲडिशनल बोनस हा पंच्याहत्तर हजार रुपयांचा आहे. Work integrated work Wipro's work integrated learning program म्हणजे कमवा आणि शिका योजना जी आहे, त्याच्या अंतर्गत जर तुमचं सिलेक्शन झालं तर बिट्स पिलानीतर्फे तुम्हाला बहुतेक एम टेकची जे कॉलेज आहे ते नंतर तुम्हाला कळेल, पण एम टेकची एम टेक करण्याची प्रीमियर एज्युकेशन इन्स्टिट्यूटमधून करण्याची स्पॉन्सरशिप विप्रो तुम्हाला देईल. एलिजिबिलिटी क्रायटेरिया दहावी पास, बारावी pass, graduation sixty percent or six point zero C G P A university गाईडलाईन्सनुसार. Year of passing दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये पासआउट झालेले सर्व ग्रॅज्युएट्स अप्लाय करू शकतात. आता हे कोण ग्रॅज्युएट्स आहेत? बी सी ए झालेले असतील, बी बी एस सी असतील. बी एस सीमध्ये एलिजिबल स्ट्रीम्स या computer science, information technology, mathematics, statistics, electronics and physics एवढ्याच आहेत. केमिस्ट्री वगैरेचा, झुलॉजी वगैरे चालणार नाही, बॉटनी वगैरे. अदर क्रायटेरिया जे आहेत ते डिस्टन्स एज्युकेशन हे दहावी किंवा बारावीपर्यंतच अलाउड आहे. त्याच्या पुढे ऑन कॅम्पस शिक्षण झालेलं असलं पाहिजे. एक बॅकलॉग ऑनलाईन असेसमेंटच्या वेळी चालेल, पण तो पण क्लिअर करावा लागेल before joining, before the interview. Can backlog six सेमिस्टरमध्येच तुम्हाला कव्हर करावं लागेल, क्लिअर करावं लागेल. कोर मॅथमॅटिक्स हा तुमचा एक सब्जेक्ट असणं, कोर सब्जेक्ट असणं अतिशय महत्त्वाचं आहे. बिझनेस मॅथ्स किंवा अप्लाइड मॅथमॅटिक्स असेल तर तो काही ग्राह्य धरला जाणार नाही. मॅक्सिमम तीन वर्षाचा गॅप हा दहावीपासून ते ग्रॅज्युएशन सुरू करण्यामध्ये असावा, म्हणजे साधारण अकरा बारा अकरावी बारावी आणि त्यानंतर एका वर्षाचा गॅप असं. त्यानंतर इंडियन सिटीजन कॅन्डिडेट्स टेस्ट प्रोसेसला आधी तुम्ही याच्यामध्ये अपियर झाला असेल, तीन महिन्याचा कूल ऑफ पिरियड असेल आणि अठरा वर्षापेक्षा जास्त तुमचं वय असलं पाहिजे. सिलेक्शन प्रोसेस ही वन वन असेसमेंट होईल. त्यामध्ये ऐंशी मिनिटाचे चार सेक्शनमध्ये प्रश्न विचारले जातील. वर्बल वीस मिनिट वीस प्रश्न, अनालिटिकल वीस मिनिट वीस प्रश्न, क्वांटिटेटिव्ह वीस मिनिट वीस प्रश्न आणि रिटन कम्युनिकेशन टेस्ट वीस मिनिटाची. त्यानंतर हे तर तुम्ही क्लिअर केलं तर व्हॉइस असेसमेंट होईल आणि थर्ड राऊंड हा बिझनेस डिस्कशनचा असेल. सर्व्हिस ॲग्रीमेंट आहे इकडे. तुम्ही जॉईन केल्यानंतर साठ महिने तुम्हाला काम करावं लागेल. जर तुम्ही साठ महिन्याच्या आधी जर तुम्ही सोडला तर प्रोरेटा बेसिसवर तुम्हाला जो काही बोनस बोनस मिळालेला असेल तो माघारी द्यावा लागेल. बाकीच्या टर्म्स अँड कंडिशन्स त्यांनी दिलेले आहेत इकडे. कोणतेही चुकीच्या इलिगल, फ्रॉड, इम्पर्सनेशन वगैरे वापरू नका, कारण त्याचे दूरगामी परिणाम तुमच्यावर होतील.
एकदा तुमचे हे ऑनलाईन असेसमेंट वगैरे झाल्यानंतर तुम्हाला एल ओ आय देण्यात येईल. एल ओ आय दिल्यानंतर तुम्हाला प्री स्किलिंग ट्रेनिंगमध्ये पासआउट व्हावं लागेल. प्री स्किलिंग ट्रेनिंगला सामोरं जावं लागेल. Pre skilling pre pre skilling clear झालेल्या विद्यार्थ्यांनाच पुढे फायनल ऑफर लेटर मिळेल आणि त्यानंतर पुढचे ऑनबोर्डिंग सुरू होईल. तरी ॲप्लिक अप्लाय नाव आपण क्लिक केल्यानंतर मागच्या वेळेस जे पा दुसऱ्या व्हिडिओमध्ये जसं पाहिलं, इथे आपण ईमेल I D टाकल्यानंतर नेक्स्ट केलं की आपल्याला पुढचं पेज ओपन होतं आणि मग तिकडे आपण सगळी इन्फॉर्मेशन भरतो. तर हे या संधीचा अवश्य फायदा घ्या. एलिट खाली एलिट जो प्रोग्राम आहे विप्रोचा, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग स्टुडंट्सना चांगली अपॉर्च्युनिटी होती. हा जो प्रोग्राम आहे तो नॉन इंजिनिअरिंग स्टुडंट, त्यामध्ये पण बी सी ए आणि बी एस सी या मुलांसाठी चांगली सुवर्ण संधी आहे. अवश्य फायदा घ्या. मी लिंक शेअर करतोय आणि जाताना शेवटी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. विशेष महत्त्वाचं कारण म्हणजे हे इंटरव्ह्यूच्या युद्धात प्रश्नांचे वार कसे परतवायचे, याच्यामध्ये साधारण आपण एकशे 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 दहा प्रश्न कव्हर केलेले आहेत वेगवेगळ्या विषयांवरचे. पर्सनॅलिटी असेल, कॉम्पिटन्सी असेल, क्रिएटिव्हिटी असेल, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग असेल, जनरल क्वेश्चन्स असतील, अशा प्रकारचे टेक्नॉलॉजी असेल. तर ह्या संधीचा फायदा घ्या. आपण भरपूर ओपनिंग्ज आपण इथे शेअर करत असतो. त्याचबरोबर करिअरमध्ये पुढच्या वीस तीस वर्षामध्ये ज्या काही घडामोडी होत असतात, सकारात्मक, नकारात्मक, त्या सगळ्यांचा आपण चर्चा करतो इकडे. या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अवश्य या विप्रोच्या डब्ल्यू I L P प्रोग्रामखाली जी रिक्रुटमेंट आता चालू आहे त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.